श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जेवल्यानंतर त्याच ताटात हात का धुवू नये, तर चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये.
आंघोळ केल्यानंतर टॉवेल ओला असेल तर सुक्या कपड्यावर ठेवू नका, तो लगेच वाळत घाला.
अनेक जणांना जेवल्यानंतर ताटातच हात धुण्याची सवय असते.
ओला टॉवेल सुक्या कपड्यावर टाकला तर त्या कपड्यांना कुबट वास येऊ शकतो.
अनेकांना आपण ज्या ताटात जेवतो त्याच ताटात हात धुण्याची सवय असते.
म्हणून कोणतेही ओले कपडे सुक्या कपड्यावर ठेवू नका, ताबडतोब वाळत घाला.
हिंदू धर्मात अन्नाला देवाचा दर्जा आहे. जेवलेल्या ताटात हात धुणं हे शास्त्रात अशुभ मानलं जातं.
चहा पिऊन झाल्यानंतर भांडी, कप, बशी किंवा पेले लगेच धुवून ठेवा, नाहीतर त्याच्यामध्ये चहाचे डाग सुकून ती भांडी काळपट होऊन त्याला डाग पडतात आणि मग घासताना त्याचे डाग लगेच निघत नाही.
त्यामुळे देवी अन्नपूर्णा आणि लक्ष्मी देवी नाराज होते. शास्त्रात असं म्हटलं आहे की अन्नपूर्णा देवी कोपली तर तिथूनच तुमच्या गरिबीची सुरुवात होते आणि तुमचे वाईट दिवस सुरू होतात. घरातील संपत्ती संपुष्टात येऊ लागते आणि काही वेळातच तुम्ही रस्त्यावर उतरता.
आठवड्यातून दोनदा घराच्या आतील आणि बाहेरील सर्व भिंती झाडून घ्या. असे केल्याने भिंतीवर कोळिष्टे होणार नाही.
जेवणाशी संबंधित काही वास्तुशास्त्राचे नियम तुम्हाला माहीत असले पाहिजे.
पडदे, चादरी, बेडशीट, सोफा कव्हर अशा कपड्यावर निलगिरीच्या तेलाचे काही थेंब लावल्यास त्यावरील जीवजंतू नष्ट होतात.
या नियमाबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
फरशी पुसण्याच्या पाण्यात अधूनमधून एक चमचा बेकिंग सोडा घाला, याने फरशा स्वच्छ दिसतील आणि चमकतील. हरभऱ्याची डाळ दळण्यापूर्वी थोडी भाजून घ्यावी, म्हणजे त्यापासून बनवलेला कोणताही पदार्थ बाधत नाही व पचायलाही हलका होतो आणि पिठाला कीडही लागत नाही.
जेवणानंतर ताटातच हात धुवू नका. ज्या ताटात आपण जेवतो त्याच ताटात हात कधीच धुवू नये. वास्तुशास्त्रानुसार असं केल्याने देवी अन्नपूर्णा कोपतात. तसेच असं केल्याने देवी लक्ष्मीसुद्धा तुमच्या घरात वास करत नाही.
मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण बारीक वाटत नसेल तर महिन्यातून एकदा मिक्सरच्या भांड्यात खडे मीठ बारीक करून घ्या.
अशा परिस्थितीत तुम्हाला अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागू शकतं.
त्यामुळे भांड्याच्या पात्यांना धार येईल.
जेवल्यानंतर ताटातच हात धुल्याने तुमच्या जीवनात नकारात्मक ऊर्जा येते.
बडीशेप खराब होऊ नये म्हणून बडीशेपच्या डब्यात दोन तीन इलायची टाकून ठेवा.
तुमचा पैसा अनावश्यक गोष्टीवर खर्च होतो आणि पैशांची तंगी जाणवते.
यामुळे बडीशेप चांगले राहतात आणि त्यात किडे होत नाही.
घरात हळूहळू पैशांची कमतरता भासू लागते.
बटाटे आणि वांगी कापल्यानंतर पडतात, यासाठी चिरल्यावर बटाटे आणि वांग्याची फोडी लगेच पाण्यात टाका.
दोन. पलंगावर बसून जेवू नका. तुम्ही कुठे बसून जेवता हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
ताक आंबट होऊ नये म्हणून त्यात भरपूर पाणी घालून ठेवावे.
कधीही पलंगावर बसून जेवू नये.
वाढायच्या वेळी वरचे पाणी ओतून द्यावे. ताक आंबट होत नाही.
वास्तुशास्त्रांच्या नियमानुसार आपण ज्या ठिकाणी झोपतो त्या ठिकाणी जेवायला बसू नये.
कोथिंबीर जास्त काळ टिकवण्यासाठी ती निवडून मऊ कापडात अथवा कागदात गुंडाळून ठेवा.
त्यामुळे नकारात्मक ऊर्जा येते आणि तुम्ही अनेक
तळण्याचे तेल लवकर जळू नये यासाठी तेलात चिमूटभर मीठ टाका.
शास्त्रांच्या नियमानुसार आपण ताटात अन्न टाकू नका.
स्वयंपाकासाठी लागणारे मसाले, चटण्या, पेस्ट, टोमॅटो प्युरी आधीच तयार करून ठेवा.
तुम्हाला जितकं गरजेचं आहे तितकंच अन्न ताटात घ्या.
गरम पाण्यासोबत खजूर खाल्ल्याने कफ होण्याच्या समस्यापासून आराम मिळतो.
ताटात घेतलेलं अन्न वाया घालवू नका. कधी चुकून ताटात जेवण उरलं तर फेकून देऊ नये.
लिंबाचा रस थंड पाण्यात मिसळून पिल्याने मासिक पाळीच्या वेदनेत आराम मिळतो.
उरलेले अन्न प्राण्यांना खाऊ घालावं.
चार.
काळे वाटाणे लवकर भिजत नाहीत.
जेवताना तीन चपात्या वाढू नका.
काळे वाटाणे लवकर शिजावे म्हणून काळे वाटाणे भिजत घालताना त्यात एक चमचा मीठ घालावे.
कधीही जेवण वाढताना दोन किंवा चार चपात्या द्याव्या. ताटात कधीही तीन चपात्या देऊ नका.
कलिंगड सेवन केल्याने किडनी स्टोनपासून दूर राहता येते.
वास्तुशास्त्राच्या नियमानुसार असं करणं योग्य नाही आणि हे अशुभ मानलं जातं.
रक्त शुद्ध करण्यासाठी कारल्याची भाजी खाल्ल्याने फार लाभदायक ठरते.
पाच. जेवण घेण्यापूर्वी ताट व्यवस्थित स्वच्छ करा.
वरण चविष्ट बनवण्यासाठी फोडणी दिल्यावर लगेच झाकण ठेवावे.
अन्न घेण्यापूर्वी नेहमी भांडं किंवा ताट व्यवस्थित स्वच्छ केलं पाहिजे.
याने फोडणीचा वास वरणाला छान लागतो.
जर त्यामध्ये पाण्याचे थेंब असतील किंवा डाग असतील तर ते जेवण वाहन वाढून घेण्यापूर्वी पूर्णपणे स्वच्छ केलं पाहिजे.
कोणत्याही पदार्थात लसूण किसून घालण्यापेक्षा ठेचून घातल्यास पदार्थाला छान चव येते. स्वयंपाकघरातील झुरळ नष्ट करण्यासाठी लवंगाच्या पाण्याचा स्प्रे मारल्यास झुरळ जागच्या जागी नष्ट होऊन जातात.
नाहीतर जेवणाचा अपमान होतो आणि अन्नपूर्णा नाराज होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका.
तिळाची चटणी बनवताना त्यामध्ये थोडं खोबरं आणि कढीपत्ता टाका, यामुळे चटणी खूप चवदार बनते.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
ओल्या खोबऱ्याच्या वाटीला आतून मीठ लावून ठेवल्यास त्या दोन दिवस ताज्या राहतात. शेंगदाण्याचा कूट घालून भाजी बनवताना तो मसाल्यात परतून घेतल्यास भाजीला तेल छान सुटते. आलं लसणाची पेस्ट तयार करताना त्यात लसूण जास्त आणि आलं थोडं वापरावं. मासे खाताना काटा घशात अडकल्यास दोन केळी किंवा सुका भात खावा. भाजीची ग्रेव्ही तयार करताना त्यात चिमूटभर साखर टाकल्यास ग्रेव्हीची चव वाढते. ढोशासाठी तांदूळ व डाळ भिजत घालताना त्यात एक छोटा चमचा मेथी दाणेही भिजत घालावे, त्यामुळे ढोशाला हॉटेलसारखी चव लागते. मोड आलेली मटकी मूग शिजवताना पाणी न घालता फक्त वाफेवर शिजवावी, म्हणजे मटकी मूग चवीला अप्रतिम लागते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.